गरज नाही हात धरायची, हात धरायची गरज नाही. त्यांनी कंबर धरली ना त्याला हात धरायला द्यायचंच नाही. आपला हात इथं पाहिजे. पुढं आपल्या तिथं आतमध्ये बघायचं. हात काढ रे उडून. मी तुझा हात पुढं धरलाय का? ये आपल्या मांडीला धरायचंय, आपल्या मांडीला. परत बघा आणि आतमध्ये बघायचं. हे घातली त्याचा तिकडे पाय उभा आहे, तिकडे ये. हा हात लॉक केलाय त्यांनी. त्याला मांडीला हात घालायचा म्हणजे पुढं नाही जायचं. आपल्या मांडीला हात घालायचं, त्याला तिकडे दाबायचं, इकडे हात घालायचं. ह्या लोक आतमध्ये ये सीट वर वर वर. आणि हात धरलेला जो आहे त्यांनी फक्त हा इकडे फिरवायचा आहे. ये हे? ये या कुंडीमध्ये लय प्रकार आहे. ही कुंडी इथं घातली, हे इथं कुंडी घातली. आपलाही पाय उभा असतो किंवा कधी खाली असतो. उभा जास्त करून कसा असतो, अशीच पोझिशन असते. पाय काय ताकद नसल्यामुळं अशी ताकद येत नाही पाय, त्यामुळं दाबलं तरी गुडघा खाली जातो. ठीक आहे. हे इथं आहे ना, हे बघा पायाला पण हे इथं आहे ना, इथं धरलंय त्यांनी. आता हे गुडघावर आणि हाताकडं पाय ये. या जर नाही करणार तर त्याचा इथून पाय जाणार, कारच्यान वाजणार. याला जरा ताकद नाही ना. तो इथं आहे, तो कधी बसते इथं बसलंय, इथं धरतंय. स्कोर आपल्याला तर स्कोर पाहिजे. आज बघायचं पार ये सीटवर, कुठल्या सीटवर केलाय आणि एका बाजूचं केलंय, केलंय का नाही? आणि पाय उंच उचलायचा, हे वर उचलायचा आहे, ऑटोमॅटिक गेला बघा. पाय लिफ्ट ओढायचं नाही, वरती लिफ्ट करा, ऑटोमॅटिक जातंय. आणि.